हॅलो, राधिका फॅशन वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत छातीनुसार मुंडाखोली किती घ्यायची, तसेच शोल्डर किती घ्यायचे, छातीनुसार शोल्डर किती घ्यायचे, आलेल्या जुन्या ब्लाऊजवरून मापी कशी घ्यायची, हे सर्व आज आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याच्यामध्ये ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची पूर्ण दाखवलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण हेल्पफुल आहे तुमच्यासाठी. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर 28 इंच छातीसाठी आपल्याला 4.75 इंच आपल्याला काय करायचं आहे तर मुंडाखोली घ्यायची आहे. हे जर चार्ट तुम्हाला व्यवस्थितरित्या आले तर कोणताही कटोरी ब्लाऊज असेल तर तुम्हाला परफेक्टरित्या येईल. 30 इंच जर छाती घेर असेल तर 5 इंच आपल्याला मुंडाखोली घ्यायची आहे. तसेच 32 इंच छातीसाठी आपल्याला 5 इंच मुंडाखोली घ्यायची आहे. 34 इंच छातीसाठी आपल्याला 5.25 इंच मुंडाखोली घ्यायची आहे. तर इथे आपल्याला आता 34 इंचच्या पुढील सर्व छातीसाठी आपल्याला 5.25 इंचच मुंडाखोली घ्यायची आहे.
44 या पूर्ण छातीसाठी
34, 36, 38, 40, 42, 44 छाती असो, 34च्या पुढे आपल्याला लक्षात ठेवायचं फक्त 5.25 इंच आपल्याला मुंडाखोली घ्यायची आहे. हे चार्ट तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा व्यवस्थितरित्या, तर तुम्हाला प्रत्येक वेळेस मुंडाखोली मोजण्याची किंवा कन्फ्यूज होण्याची शक्यता नाही. व्यवस्थितरित्या तुम्हाला मुंडाखोली कशी टाकायची छातीनुसार हे तुम्हाला, आणि ही मुंडाखोली एकदम व्यवस्थितरित्या बसते. मागील गळाखोलीनुसार आता मागील गळाखोली जर डीप असेल तर त्यानुसार शोल्डर किती घ्यायचे ह्याचा आपण चार्ट बघणार आहोत. आपण पहिला आपला चार्ट अपलोड आहे, एक छाती लूजिंग त्याच्यामध्ये किती द्यायचं त्याच्यामध्ये सांगितलेले आहे. तसे ह्या चार्टमध्ये तोच चार्ट आहे, फक्त ह्याच्यामध्ये मागील गळाखोली व शोल्डरचे माप किती घ्यायचे हे दाखवलेले आहे. तोही तो व्हिडिओ बघू शकता. तर 3 इंच मागील गळा खोली असेल तर 7 इंच आपल्या शोल्डरचं माप राहणार आहे आणि 4 इंच गळाखोली असेल तर 7.5 इंच आपली शोल्डर राहणार आहे आणि 4.5 इंच गळाखोलीला 6.5 आणि 5 इंच गळाखोलीला 6.5. म्हणजे तुमच्या लक्षात येते हे माप आपल्याला बंद म्हणजे कमी गळ्याच्या मापासाठी पण आपल्याला हा चार्ट उपयोगी आहे आणि डीप गळ्यासाठी हा आपला चार्ट उपयोगी आहे. 5.5 इंच गळाखोलीला 6.25 इंच शोल्डरचं माप आहे. 6 इंच गळा खोलीला 6 इंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे आणि 6.5 इंच गळा खोलीला 5.75 इंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. 7 इंच गळ्यासाठी आपल्याला 5.5 इंच आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर घ्यायचं आहे. 8 इंच गळ्या खोलीसाठी 5 इंच, 7.5 इंच गळा खोलीसाठी आपल्याला 5.25 इंच शोल्डर घ्यायचं आहे. आता 8 इंच गळ्या खोली जर असेल तर आपल्याला 5 इंच शोल्डर घ्यायचं आहे आणि 8.5 इंचाच्या सर्व पुढील गळ्यांसाठी आपल्याला 4.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. 4.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. म्हणजे ह्या चार्टमध्ये तुमच्या लक्षात आलं, जसं गळा आपला वाढत जातो तसं तसे शोल्डरचे माप हे कमी होत जाते. तर तसेच आता आपण आलेल्या मापाच्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे बघणार आहोत. सुरुवातीला पहिल्यांदा आपल्याला उंची घ्यायची असते. मागील उंची घ्यायची आहे आपल्याला ब्लाऊजची. पहिल्यांदा आपली मागील उंची 13 इंच आलेली आहे. आता तिथेच आपल्याला मागील गळा घ्यायचा आहे. मागील गळा आपला 9 इंच आलेला आहे. आता आपल्याला ब्लाऊजचे बटन लावून आपल्याला आता शोल्डरचे माप घ्यायचं आहे. ते बाहीच्या ह्या खांद्यापासून ते ह्या खांद्यापर्यंत असे आडवे असे पूर्ण शोल्डरचे माप घ्यायचे. नंतर आपल्याला शोल्डर पट्टीचे माप घ्यायचे. जी तयार शोल्डर पट्टी आहे त्या शोल्डर पट्टीचे माप घ्यायचे. आता आपल्याला छातीचे माप घ्यायचं आहे. छातीचे माप घेताना ब्लाऊज उलटा करावा आणि व्यवस्थितरित्या ब्लाऊज ठेवून जे पट्टी असती तिथून आपल्याला छातीचे माप घ्यायचे आहे फिटिंगच्या टिपपर्यंत एकदम काखेमध्ये. आणि तुम्ही पूर्ण असे पण चेक करू शकता तुमचे किती माप बरोबर ते आलेले घेतलेले माप बरोबर आहे का बघण्यासाठी. नंतर तुम्ही पुढील गळा घ्यायचा आहे. पुढील गळा आपला या पद्धतीने मेजर करायचा आहे. 6 इंच आपला पुढील गळा आहे. त्यानंतर आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे.
ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने टेप धरून व्यवस्थितरित्या मापे घ्यावीत. मापे घेताना कुठेही ब्लाऊज लूज सोडू नये. व्यवस्थितरित्या त्याला व्यवस्थितरित्या धरून जर मापे घेतले तर मापे एकदम व्यवस्थित येतात. थोडासा लूज आपल्याकडून झाला तर ते मापामध्ये अर्धा ते पाऊण इंचाचा फरक पडू शकतो. खालच्या बाजूला आपल्याला बाहीच्या 5 इंच आपल्याला 5.25 इंच आपल्या इथं दंडघेर आलेला आहे. आता आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. हे टक्स पॉईंट जर तुम्ही घेतला तर कटोरीचा टक्स कुठेही चुकत नाही. हा टक्स पॉईंट कसा घ्यायचा तर कटोरी मध्यातून दुमडून शोल्डर ते टक्स पॉईंटचे माप घ्यायचे. कटोरी मध्यातून दुमडून घ्यावी म्हणजे टक्स पॉईंटचे माप व्यवस्थितरित्या घेता येते. आता आपल्याला कमर घेराचे माप घ्यायचे आहे. कमर घेराचे माप घेताना आपण हुक लावतो त्या बाजूने आपल्याला कमर घेराचे माप गोलाकार माप घ्यायचं आहे आणि वाढीव पट्टी सोडून द्यायची आहे. 31.5 इंच आपलं कमर घेर इथं आलेलं आहे. तर आलेल्या मापामध्ये किती इंचाने बदल करायचे ते आता बघणार आहोत. तर छातीमध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करायचं आहे, 10.5 इंच येणार. आणि शोल्डर आपलं 11 इंच आहे, त्याच्या निम्मे 5.5 इंच आपल्याला शोल्डर. जर गळा तुमची गळ्याची उंची किती आहे त्यानुसार आपण चार्टनुसार शोल्डर ठरवणार आहोत. उंची प्लस 1 इंच 14 इंच झालेले आहे. कमर घेर 31.5, 31.5चा आपल्याला चौथा काढायचा आहे, त्याचा चौथा भाग काढायचा आहे. त्याच्यामध्ये 1 इंच डाच रुंदी प्लस 1.5 इंच मार्जिन द्यायचं आहे. 31.5चा चौथा 7.75, 33.5 इंच आपल्याला येत आहे. त्याचा चौथा भाग करून आपल्याला पेपरवर टाकायचा आहे. पुढील भाग गळा 6 इंच आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं. मागील गळ्यामध्ये पण अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे. टक्स पॉईंटमध्ये पण अर्धा इंच आपल्याला प्लस करायचा आहे. तर बाही उंचीमध्ये जर ब्लाऊज साधा असेल बिनअस्तरचा तर तुम्हाला 1.5 इंच प्लस करायचा आहे बाही कटिंग करताना. आणि जर अस्तरचा असेल तर अर्धाच इंच आपल्याला तिथे प्लस करायचा आहे.
8 इंच आपली बाही उंची होणार आहे. दंडघेर पण प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे सर्व मापे आपण आता पेपर कटिंग करताना ते कशा पद्धतीने टाकणार आहोत हे सर्व आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks watching.